दोन हजार चोवीस श्रावण मास कधीपासून सुरू होतो आहे आणि ह्या श्रावण मासामध्ये किती श्रावणी सोमवार पडत आहे, त्याचबरोबर कोणत्या सोमवारी कोणती शिवमुठ आपण व्हायची याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही श्रावणाच्या विषयीचे सर्व व्हिडिओ अवश्य पहा. त्यामध्ये मी अगदी जास्तीत जास्त चांगली आणि सत्य माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळं श्रावणाचे व्हिडिओ अवश्य पहा. तर हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव साजरे केले जातात. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि पवित्र महिना जो आहे तो आहे श्रावण. आणि श्रावण महिन्यामध्ये महादेवाशिवाय देवी पार्वती देखील देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. या काळात शिवशंकरांची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला सकारात्मक फल प्राप्त होते. हा संपूर्ण महिना महादेवांना समर्पित आहे. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मास सुरू होतो. यंदा एक विशेष योग आहे, म्हणजे ह्या पाच तारखेला श्रावण महिना सुरू होतोय आणि तोच श्रावणातील पहिला सोमवार आहे. त्याचबरोबर श्रावणी तिसरा सोमवार त्या त्या दिवशी रक्षाबंधन नारळी पौर्णिमा आहे. श्रावणी चौथा सोमवार त्या दिवशी कालाष्टमी म्हणजे गोकुळाष्टमी आहे. आणि शेवटचा जो सोमवार आहे त्या दिवशी अमावस्या तिथी आहे, म्हणजे अमोस श्रावणी अमावस्या आहे. अशा प्रकारे हा एक शुभ योग ह्यावेळेस जुळून आलेले आहेत. तर श्रावण मास कधीपासून सुरू होतोय? यंदा श्रावण महिना हा ऑगस्ट महिन्यात सुरू होईल. पंचांगानुसार श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सोमवारी असेल. श्रावण महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून श्रावण मासारंभ होईल. ते तीन सप्टेंबरला दोन हजार चोवीसला श्रावणी अमावस्येने हा महिना संपेल. यंदा श्रावण महिन्यात शिवशंकरांची पूजा, उपासना आणि भक्ती करण्यासाठी दरवेळेस चार सोमवार आलेले असतात, पण ह्यावेळेस पाच सोमवार आलेले आहेत. आणि पाच सोमवारी आपल्याला हे सोमवार कधी येत आहेत आणि आपण कोणती शिवमुठ आपण त्यांना व्हायची आहे याविषयीची माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे. तर श्रावण मास विशेष गोष्ट, यंदाच्या श्रावण महिना हा अधिक खास असणार आहे. श्रावण महिना हा सोमवारपासून सुरू होतो आहे, त्यामुळे पहिला श्रावणी सोमवार देखील या दिवशी असेल. आणि श्रावणी महिमा महिना सुरू झाला की अनेक सण उत्सवात उत्सवांना सुरुवात होते. या महिन्यात अनेक महत्त्वाचे व्रत केले जातात. मंगळागौरी, जीवितीचे व्रत, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जयंती हे विशेष सणसुद्धा येतात. तर श्रावणातला पहिला सोमवार हा पाच ऑगस्टला हा सोमवार तिथे आलेली आहे आणि या दिवशी आपण तांदूळ हे शिवमूठ आपण व्हायचे आहे. त्यानंतर दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे, तो बारा ऑगस्टला आहे आणि त्या दिवशी आपण तीळ हे शिवमूठ आपण व्हायचे आहे. तीळ हे पांढरे असावेत, काळे तीळ वाहू नये. त्यानंतर तिसरा श्रावणी सोमवार आहे तो एकोणीस ऑगस्टला आहे आणि त्या दिवशी मूग हे याची शिवमूठ आपण व्हायची आहे. आणि त्यानंतर चौथा श्रावणी श्रावणी सोमवार हा सव्वीस ऑगस्टला आला आहे. त्या दिवशी गोकुळाष्टमी आहे आणि त्या दिवशी आपण जवस हे शिवमूठ व्हायचं आहे. आणि पाचव्या पाचवा श्रावणी सोमवार हा दोन सप्टेंबरला आलेला आहे आणि त्या दिवशी दर्श पिठोरी अमावस्या, मातृदिन दिवस हा त्या दिवशी पाळला जातो. वृषभ पूजन या दिवशी केलं जातं. तर या शेवटच्या सोमवारी आपण सातू हे शिवमूठ म्हणून व्हायचं आहे. अशा प्रकारे आपण या श्रावणात हे पाच सोमवारी शिवशंकराची उपासना करून आपण ही शिवमूठ व्हायचे आहे. श्रावण महिन्याला सणाचा राजा म्हणून ओळखले जातं. श्री श्रावण महिन्याचं महत्त्व आहे. या काळात प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवाला पूजले जाते. यावेळी शंकराची मनोभावे उपासना केली जाते. आपल्याला सुखसमृद्धी लाभण्यासाठी ज्या लोकांच्या विवाहात अडचणी येतात त्यांनी श्रावण महिन्यात शिवशंकरांची उपासना करणे खूप चांगलं मानलं जातं. व्रत केल्याने लग्नातील अडथळेसुद्धा दूर होतात. श्रावण महिन्यात दान करण्याचे महत्त्व खूप जास्त आहे. श्रावण महिन्यात दान केल्याने आपल्या घरात सुखशांती समृद्धी प्राप्त होते. म्हणून आपण श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त प्रकारे दान करायचं आहे. आणि दान करताना त्यामध्ये उपवासाचे पदार्थ काय असतील ते जर दान केलं तर उत्तम. आणि वृद्धाश्रम, बालकाश्रम अशा आश्रमांना आपण जितकं दान करता येईल, अन्नदान असू द्या, वस्त्रदान असू द्या, आपल्याला ज्या पद्धतीचं दान शक्य आहे ते दान आपण करायचं आहे.
तर अशा प्रकारे आपण ह्या श्रावणी सोमवारीच्या निमित्ताने श्रावणी महिन्यामध्ये आपण दान करायचं आहे. श्रावण महिन्यात दान करण्याचे महत्व महत्त्व खूप जास्त आहे. श्रावण महिन्यामध्ये घरोघरी पारायण केलं जातं आणि ग्रंथवाचन केलं जातं. त्यामध्ये दत्त गुरूंचं पारायण असतंय, त्यानंतर शिवशंकरांचं असतंय, श्रीहरी विष्णूंच्या विषयी असतंय. श्रीहरी विष्णू हे ह्या वेळेस निद्रा घेण्यासाठी गेलेले असतात आणि ह्या सृष्टीचा जो भार आहे तो शिवशंकरांनी घेतलेला असतो. म्हणून आपण यावेळेस शिवशंकरांची उपासना करणे फार महत्त्वाचं आहे. म्हणून आपण या श्रावणी सोमवारमध्ये आपण शिवशंकरांची पूजा करावी आणि शिवशंकरांना प्रसन्न करून घ्यावं. जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.